मला अध्यक्ष महोदय, आपण आजची कार्यक्रम पत्रिका जर बघितली तर आपण अशासकीय सदस्यांनी मांडलेले अशासकीय प्रस्ताव, विधेयक याची चर्चा कधी केली आहे असं आम्हाला आठवत नाही. आपण अध्यक्ष महोदय, विधिमंडळाच्या विधानसभेच्या सदस्यांनी मांडलेले अशासकीय विधेयकांना वेळ देत नाही. अर्ध्या तासाच्या चर्चा. आजचं जर ऑर्डर ऑफ the day बघितले तर 4 चर्चा आज अध्यक्ष महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या आपण एकाच दिवशी लावलेल्या आहेत. आता ह्या प्रोग्रामही दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या, ही आपली सध्याची अध्यक्ष महोदय पद्धत आहे.
शासकीय विधायके पाठीमाग.
2 मिनिटं माझं अध्यक्ष, हे अशासकीय विधेयकाचंच बोलतोय मी साहेब. शेवटच्या पानावर अशासकीय कामकाज लिहिलंय, त्याला प्रायोरिटी शेवटची. सरकारची बाजू, सरकार विधेयक आणतं हे आम्हाला मान्य आहे, पण सभागृहात सत्तारूढ पक्षाचेही काही आता सुधीर मुनगंटीवार साहेबांचीच 4 विधेयक आहेत. दारूबंदी, कारागृह, धर्म स्वातंत्र्य विधेयक, मोटर वाहन. आता याला न्याय दिवसभरात कधी देणार? आज हे आपण अध्यक्ष महोदय आपण हा जो कागद केला, 20 पानाची ऑर्डर ऑफ the day आहे, 20 पानाची. पहिल्या दिवशी सकाळी 9:30 ते 10:45 अध्यक्ष महोदय 7 लक्षवेधी आहेत. आपलं लक्ष वेधतोय ते त्या लक्षवेधींच्या संख्येकडे वेधतोय. मी आता परत 7 आता लक्षवेधी करायचे आहेत. त्यानंतर शासकीय विधेयक तुम्हाला मंजूर करायचं आहे. त्यानंतर म्हणजे जनसुरक्षा विधेयक, त्यानंतर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा प्रस्ताव आणि मग सत्तारूढ पक्षाचा रणधीर सावरकर, अर्जुन खोतकर यांनी मांडलेला प्रस्ताव आणि यानंतर अध्यक्ष महोदय परत विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांनी मांडलेला प्रस्ताव. त्यानंतर अध्यक्ष महोदय अर्धा तास चर्चा, सुनील प्रभू, रईस शेख, सुधीर मुनगंटीवार. अध्यक्ष महोदय देवराव भोगळे, नितीन राऊत, सुधीर, एका दिवशी अध्यक्ष महोदय 8 अर्धा तास चर्चा आणि अशासकीय विधेयक 4. मला कळत नाही अध्यक्ष महोदय, मी या सभागृहात आता 37 वर्ष काम करतोय, एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं अध्यक्ष महोदय काय मिळतं आपल्याला ह्यात? काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ येत नाहीत. लक्षवेधी सूचनेला सकाळी मंत्री हजर नसतात बऱ्याच वेळेला, मग त्या दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेतल्या जातात. अध्यक्ष महोदय, सरकार राज्यातल्या विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा. आणि आता ते अहवाल मांडतायत, त्यांना त्यांना विचारा, त्यांच्या हृदयात खरं म्हणजे ते मनापासून बोलतायत का कोणीतरी लिहून दिलं तो अहवाल मागतायत, वाचतायत? कारण अध्यक्षमध्ये न्यायच मिळालेला नाही. त्यामुळे आता सुधीर मुनगंटीवार साहेब नाही आहेत, विरोधी पक्षा असो सत्तारूढ पक्ष, पण सभासद म्हणून यापेक्षा सरकारनं मांडलेल्या कामकाजापेक्षा वेगळं कामकाज आहे, त्याला न्याय नाही. लक्षवेधी सूचना, लक्षवेधी सूचना सत्तारूढ पक्षाने मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्यांना आमदारांना मंत्री महोदय न्याय देऊ शकतात, पण लक्षवेधी सूचना 3 पेक्षा 4 पेक्षा जास्त नसाव्यात. पण पहिल्या 2-3 दिवस हे सूत्र पाळलं, पण पुढं पाळलंच नाही. आणि काल आता तुम्ही सांगितलं, काल अध्यक्ष महोदय आपण कशावर भाष्य केलं, ते गिलोटीन होतं 5:30 वाजता, त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली? 2 वाजता, 2-2:30 वाजता. आणि अध्यक्ष महोदय त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता, म्हणजे पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही. अध्यक्ष महोदय, अशी विधानसभा मी गेल्या 38 वर्षात कधी बघितलेली नव्हती. असा सगळा चुतडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय, तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे, ठीक आहे, पण या अहवालाला माझा विरोध आहे. माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत. आज दुपारी BACची मीटिंग आहे. माझी विनंती आहे की पुढच्या आता एवढी 20 पानाची जर तुम्हाला कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत सभागृह चालवणं आवश्यकच आहे. जनसुरक्षा विधेयक आज मांडलंय तुम्ही, ते एवढं महत्त्वाचं विधेयक आहे ज्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली, त्यावेळी अध्यक्षामध्ये तुम्ही एवढा बिझनेस दाखवला, म्हणजे what are you serious about? आम्हाला सांगा तुम्ही, तुम्हाला काय नक्की सरकारला उद्देश आहे का आपल्या यांच्यासमोर मांडायचं? आम्ही भाषणं करतो त्यावेळी समोर मंत्री तर नसतातच. आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे, त्यामुळे अध्यक्ष महोदय मंत्री नसतात, मंत्र्यांची उत्तरं येतात, त्यावेळी आम्हाला इथं दालनात इथं इकडं बसलेले लॉबीमध्ये गॅलरीमध्ये बसणारे अधिकारी काही लिहून घेतात नाही. आज बऱ्यापैकी संख्या दिसते, त्यात तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. पण अध्यक्ष महोदय फार वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं लोकशाहीचा गाभा या विधानसभेत आहे आणि विधानसभेतला हा गाभा मरून देऊ, म्हणजे आत्मा मरून देऊ नका, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
एक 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 मिनिट. सन्माननीय अध्यक्ष महोदय.